यशवंत विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार सोहळा गरुड झेप अकॅडमी च्या वतीने पार पडला. Police, navy, army, railway, R P F अशा सर्वच ठिकाणी शासकीय पदावर कार्यरत असणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.
सर स्वागत करताय, शॉल प्रदान करताय आणि तितक्याच आत्मीयतेने सर त्याचा स्वीकार करताय. पुष्पगुच्छ देऊन सर स्वागत करतील, आपलं एक आत्मकथनही त्यांना भेट देतील आणि एक प्रेमाची भेट, एक प्रेमाची भेट सर प्रदान करताना त्यांच्या आगमनाबद्दल, त्यांच्या निमंत्रणाबद्दल एक त्यांचा खूप मोठा आदर या संस्थेला आहे. सरांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी सरांची उपस्थिती. एक जोरदार टाळी मित्र हो, जोरदार टाळी द्यायला हयगय करू नका. तुम्हाला टाळी मिळेल, तुम्ही आता दिली तर.
हजार जागापैकी गरुड झेपने दोनशे पेक्षा जास्त जागा त्या ठिकाणी स्वतःच्या पदरात पाडून घेतल्या, त्या आईवडिलाच्या चरणी त्या अर्पण केलेल्या आहेत. का हे सांगणं तितकंच महत्वाचं आहे. जेव्हा कुठलाही निकाल असतो आणि आलेलं यश असतं, तेच मनुष्याची ओळख त्या ठिकाणी निर्माण करतं. मला आज इथं काही माजी विद्यार्थी त्या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत, त्यांना नक्कीच आज तो दिवस आठवेल ज्यावेळेस त्यांनी अकॅडमीमध्ये प्रवेश घेतला होता. इथं राहणं, त्या ठिकाणी ट्रेनिंग करणं, ते कठीण कार्य करून आज मोठ्या दिमाखात त्या वर्दीवरती त्यांना बघताना आमच्या संपूर्ण गरुड झेपच्या टीमला नक्कीच त्या ठिकाणी छाती भरून आल्याशिवाय राहत नाही. प्रत्येक आई वडील.
आज दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामध्ये गरुड झेप अकॅडमीच्या माध्यमातून बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी आपलं सरकारी नोकरीचं स्वप्न साकार करताना दिसतंय, साकार केलेलं आहे. आणि आज भारतामध्येच नव्हे, प्रत्येक ठिकाणी गरुड झेपच्या माध्यमातून पूर्ण राज्यामधून या ठिकाणी बरेच विद्यार्थी या ठिकाणी येतात. त्यांचं स्वप्न साकार करणारी ही एक कारखाना समजलं तरी चालेल. या कारखान्याच्या माध्यमातून बरेचसे विद्यार्थी आता पोलीस दलामध्ये, आर्मीमध्ये, नेव्हीमध्ये, एअरफोर्समध्ये या ठिकाणी भरती झालेले आहेत. आणि आजचा जर आकडा बघितला तर हा ना भूतो न भविष्यती या आकड्यातून आज खरं गरुड झेपचं जे वेगळं असं महत्व आहे, त्या सर्व भारत देशासाठी, महाराष्ट्रासाठी कळालेला आहे. आणि आज या माध्यमातून खरंच एक वेगळा असा संदेश, ज्या आईवडिलांनी आमच्यावर विश्वास ठेवला, ज्या आईवडिलांनी आपल्या मुलांना या ठिकाणी टाकलं आणि त्यांचे स्वप्न साकार झाले, हे सांगणारं एक तात्पर्य या ठिकाणी या मोठ्या प्रोग्रामच्या माध्यमातून आईवडिलांचा सत्कार, जो मुलगा लागतो त्या मुलांच्या आईवडिलांचा सत्कार आमच्या माध्यमातून घडतोय, ही आमच्यासाठी एक मोठी बाब आहे आणि ती सगळ्यात अविस्मरणीय आहे. आणि आजचा हा निकाल एक दिव्यमान आणि डोळे दिपणारा आहे. ज्या ज्या विद्यार्थ्याची संख्या बघता आज हा खरा मोठा निकाल आमच्यासाठी पण आहे आणि हा निकाल देणारी गरुड झेप अकॅडमी, याचा सर्व स्टाफ, या सर्वांचं हे मोठं महत्व आहे आणि या महत्वातूनच आजचा हा निकाल आहे. आणि यापुढेही आजपर्यंत लागलेल्या सहा हजार विद्यार्थ्यांचा सत्कार आतापर्यंत झालेला आहे आणि आम्ही यापुढेही सुद्धा असेच निकाल गरुड झेप माध्यमातून देऊ अशी शाश्वती देऊ.
सर सर आतापर्यंत गरुड झेपच्या माध्यमातून सहा हजार लोक मुलं नोकरीला लागले, त्याच्यापैकी काही लोकांचा सत्कार झाला. यापूर्वी याच्यानंतर केव्हा होणार आहे?
आमचं आता ऍक्च्युली ज्या ज्या मुलं सर्व्हिसला लागतात त्या मुलांच्या आम्ही घरी जाऊन गाव तिथं गरुड झेप हा एक संकल्पना आहे आणि ते गाव तिथं गरुड झेप मध्ये आम्ही गावात जाऊन त्या विद्यार्थ्याचा आणि त्या पालकाचा सत्कार करतो आणि हे खरं एक विश्वास आहे आणि त्या विश्वासाने आम्ही त्या गावात जाऊन सुद्धा राहिलेल्या विद्यार्थ्याचा सत्कार करतो.
धन्यवाद.
Thank you.